मित्रांनो, जय माता दी. आरमोरी नगरीचा नवरात्र उत्सव हा संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. या पवित्र उत्सवाच्या इतिहासात पहिल्यांदाच एक अनोखी व ऐतिहासिक घटना घडणार आहे. आझाद चौक येथील श्री चौडेश्वरी माता मंदिर प्रथमच या भव्य दुर्गा उत्सवात सहभागी होऊन उत्सवाची रंगत अनेक पटींनी वाढवणार आहे. देवांग समाजाचे आराध्य दैवत असलेले श्री चौडेश्वरी माता मंदिर हे पूर्वी साध्या कौलारू बांधणीचे पुरातन मंदिर होते. परंतु समाज बांधवांच्या अथक प्रयत्नातून आणि लोकवर्गणीच्या सहकार्याने याचे जीर्णोद्धार सन 2007मध्ये करण्यात आले. आज या मंदिराला एक वेगळीच ओळख लाभली आहे आणि यावर्षीपासून प्रथमच भाविकांना श्री चौडेश्वरी मातेचे दर्शन घेण्याची सुवर्ण संधी लाभणार आहे. यासोबत मंडळाने एक विशेष संकल्पना राबवली आहे आणि श्रीकृष्ण लीला अवतार हा देखावा या ठिकाणी साकारणार आहे. भाविकांच्या डोळ्यांसमोर साकार होणार आहे कृष्ण चरित्रातील विविध दिव्य प्रसंग. प्रथम आपल्याला या देखाव्यामध्ये वासुदेवाची प्रतिमा या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर दुसरा देखावा आहे राक्षस कंसाचा वध. त्यानंतर आहे बकासुरांचा वध. त्यानंतरचा देखावा राहणार आहे पूतना संहार. त्यानंतर भव्य असा लक्ष्मण झुला या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्यानंतर पंचमुखी नागावर आरूढ झालेला श्रीकृष्ण याचे दर्शन होणार आहे आणि शेवटी होणार आहे श्री चौडेश्वरी देवीचे दिव्य दर्शन. ही संकल्पना फक्त दृश्य नाही तर भक्तिभावाने भारावलेला एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव ठरणार आहे. या साकारामागे आहेत देवस्थान मंडळाचे समर्पित कार्यकर्ते, अध्यक्ष सौरभ पित्तुलवार, उपाध्यक्ष अनिल मुलकलवार, सचिव नीरज पित्तुलवार, कोषाध्यक्ष दिलीप पित्तुलवार, तसेच नागेश पित्तुलवार, राकेश पित्तुलवार, हेमंत पित्तुलवार, सिंधुताई पित्तुलवार, नैना पित्तुलवार, माधुरी पित्तुलवार, शिवानी जक्कनवार, समीक्षा कासेवार, वैष्णवी चिलमवार आणि इतर मंडळाचे पदाधिकारी हे सर्वजण रात्रंदिवस परिश्रम घेऊन भाविकांना भक्तिरसात न्हाऊ घालण्यासाठी सज्ज झाले आहेत. म्हणूनच यंदाचा हा नवरात्र उत्सव आरमोरीकरांसाठी आणि संपूर्ण विदर्भातील भाविकांसाठी अविस्मरणीय ठरणार आहे. मित्रांनो, या नवरात्र उत्सवात प्रथमच आरमोरीकरांच्या भाविकांना लाभणार आहे श्रीकृष्ण लीलाचे अद्भुत दर्शन आणि त्यानंतर श्री चौडेश्वरी मातेसमोर नतमस्तक होण्याचा योग.
कधी वासुदेवाचा धीर, कधी कंसवधातील धर्माचा विजय, कधी पुतनेला मोक्ष देणारी दया, तर कधी पंचमुखी नागावर आरूढ झालेली पराक्रमशाली मूर्ती, या सर्व दृश्यातून भक्तांना मिळणार आहे अध्यात्म आनंद आणि अद्भुत भक्तिरस. शेवटी या संपूर्ण लीलांचा परमोच्च क्षण म्हणजे श्री चौडेश्वरी देवीचे दर्शन. या दर्शनाने प्रत्येक भाविकांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्ध नांदो हीच मातेकडे प्रार्थना. जय श्री चौडेश्वरी माता, जय श्रीकृष्ण. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.